स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर आज आपण माहिती पाहणार आहोत की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत त्यांना वर्षाला पुनर्भरणी जी मिळणार होती त्याच्या बाबतीतचा एक जी आर जो आहे तो आपल्याकडे आलेला आहे. तर चला मग आता आपण पाहूया की त्या जी आरमध्ये या योजनेबाबत, या तीन गॅस सिलेंडर मोफत मिळण्याबाबत काय माहिती दिलेली आहे. तर तुम्ही येथे पाहू शकता, सुरुवातीला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याबाबतचा जी आर आहे. आणि एक प्रस्तावना आहे की या विषयाविषयी परिचय आहे की याच्यामध्ये या योजनेविषयी काय दिलेलं आहे, याचा परिचय कसा आहे, ही योजना काय आहे, याच्याबद्दलची माहिती या प्रस्तावनेत दिलेली आहे. तर चला आता आपण ती वाचूया वाचवूया. तर राज्यातील मुख्यमंत्री सॉरी राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबियांना वार्षिक तीस गॅस सिलेंडरची पुनर्भरणी मोफत मिळणार आहे. तर या दोन लाईनमध्ये हेच याचं उत्तर मिळतंय की हे जे तीन गॅस सिलेंडर जे आहेत ते कोणकोणत्या लाभार्थ्यांना मिळणार आहे, त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या दोन ओळीतच मिळतंय की जे प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचे लाभार्थी आहेत आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पात्र आहेत त्यांना जे आहे ते तीन गॅस सिलेंडर पुनर्भरणी मोफत उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर त्याचा निर्णय वाचा क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये घेतला आलेला आहे. तर सदर योजना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या नावाने राबवण्यात येत आहे. तर ही योजना जी आहे ती महाराष्ट्रात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजने योजना या नावाने राबवण्यात येणार आहे. तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची कार्यपद्धती विहित केलेली आहे. तर या योजनेची कार्यपद्धती कशा प्रकारे असणार आहे हे देखील याच्यात विहित केलेलं आहे. तर सदरील योजनेची अंमलबजावणी सुलभ रीतीने व्हावी यासाठी दिनांक एक आठ दोन हजार चोवीस रोजी प्रधान सचिव अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाचे अध्यक्षतेखाली केंद्र शासनाच्या तेल कंपन्यांचे वरिष्ठ अधिकारी तसेच अन्य संबंधितीचे बैठक घेण्यात आलेली आहे. तर याविषयीची एक बैठक घेण्यात आलेली आहे. ती बैठक एक आठ दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेली आहे. तर सदर बैठकीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्याप्रमाणेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनाही तेल कंपन्यांच्या यंत्रणेद्वारे लाभार्थ्यांचा लाभ डी बी टी त्यांच्या बँक खात्यात जमा करणे तांत्रिकदृष्ट्या सोयीचे असल्याने सदर पर्यायाबाबत कंपन्यांनी मदत त्यांचे मत द्यावे. तर याविषयीची माहिती देखील दिलेली आहे की ही जी वाटप होणार आहे ती या कंपनीच्या आधारे होणार आहे, तर त्यांचे मत जे आहे ते देखील त्यांनी द्यावे अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. अशा सूचना त्या कंपन्यांना देण्यात आलेल्या आहेत. तर या सूचनेचे अनुषंगाने राज्यस्तरीय समन्वयक तेल उद्योग उद्योग महाराष्ट्र राज्य यांनी दिनांक नऊ आठ दोन हजार चोवीस रोजी पत्रान्वये म्हणजे पत्राच्याद्वारे प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्याप्रमाणेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लाभार्थ्यांना तेल कंपन्यांच्या यंत्रणेद्वारे लाभार्थ्याचा लाभ डी बी टी त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यास हरकत नसल्याचे शासन शासनास कळवले आहे. तर या ज्या कंपन्या आहेत, तेल कंपन्या आहेत, की त्यांना अशा सूचना द्याल की तुम्ही याचं काम जे आहे ते करा. तर त्यांनी शासनाकडे अशी काही सूचना दिलेली आहे की याचं डायरेक्ट या कंपन्यांच्या यंत्रणेद्वारे लाभार्थ्यांच्या थेट लाभ डी बी टी बँक खात्यात जमा करण्यास हरकत नाही, अशा प्रकारची सूचना जी आहे त्यांनी शासनाकडे कळवलेली आहे. तर प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेना योजना तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या दोन्ही लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरच्या सबसिडीची रक्कम तेल कंपन्यांच्या एकाच यंत्रणेद्वारे हस्तांतरित करणे तांत्रिकदृष्ट्या तसेच प्रशासकीयदृष्ट्या सुलभ होईल. तर याचे जे लाभ आहेत, याची जी सबसिडी जी आहे ती तुम्हाला या कंपन्यांमार्फत डायरेक्ट तुमच्या डी बी टी अकाउंटवर दिली जाणार आहे आणि याबाबतचे या यंत्रणेचे हस्तांतरित तांत्रिकदृष्ट्या तसेच प्रशासकीयदृष्ट्या सुलभ होईल आणि ही जी प्रक्रिया आहे ती या सर्व प्रकारे या दृष्टीने सुलभ होणार आहे. सबब त्या अनुषंगाने मूळ शासन निर्णयात काही सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर जे काही आधी मूळ निर्णय घेतलेला होता शासनाने, त्याच्यामध्ये काहीतरी शुद्धीकरण, काहीतरी तरतुदी बदलीत सुधारणा केलेल्या आहेत आणि त्या सुधारणा कोणत्या आहेत हे आता आपण जाणून घेऊया. तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसंदर्भातील संक्रमक दिनांक तीस सात दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयातील मुद्दे खालीलप्रमाणे वाचा. तर तुम्ही इथे पाहू शकता, एका रकान्यात मूळ शासन निर्णयाची तरतूद दिलेली आहे तर एका रकान्यात सुधारित तरतूद दिलेली आहे. तर ही तुम्ही इकडे वाचू शकता की मूळ तरतूद काय आहे आणि त्याच्यामध्ये कशा प्रकारची सुधारणा जी आहे ती केलेली आहे ते देखील तुम्ही इथे वाचू शकता. तर जी सुधारित तरतूद जी आहे ती अशा प्रकारे आहे. त्याच धर्तीवर तेल कंपन्यांनी राज्य शासनाकडून प्रति सिलेंडर द्यावयाचे अंदाजी पाचशे तीस रुपये इतकी रक्कम ग्राहकांच्या बँकेत खात्यामध्ये जमा करावी, तसेच लाभार्थ्यांची माहिती दर आठवड्याला शासनास उपलब्ध करून द्यावी. ही आहे सुधारित तरतूद आणि ही होती जुनी तरतूद. तर ही सुधारित तरतूद अशा प्रकारे आहे की जे पाचशे तीस रुपये आहेत ते डायरेक्ट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा ही ज्या कंपन्या आहेत त्या करणार आहेत आणि त्याची माहिती दर आठवड्याला शासनाला उपलब्ध करून देणार आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता मूळ शासन निर्णयातील तरतूद इथे आहे मोफत, तर द्यावयाचे तीन मोफत सिलेंडर वितरण तेल कंपन्यांमार्फत करण्यात येईल. तर त्याच्यापैकी त्याच्यावर सुधारित तरतूद अशा काही प्रकारे केलेली आहे की राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाचे तीन मोफत सिलेंडरचे वितरण Bharat Petroleum Corporation Limited, Hindustan Petroleum Corporation Limited व इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड या केंद्र शासनाच्या तेल कंपन्यांमार्फत करण्यात येणार आहे. तर याचे सर्व जे हे वितरण जे आहे ते या कंपन्यांमार्फत केले जाणार आहे. त्यात बऱ्याचशा नामांकित कंपन्या ज्या आहेत त्या आहेत. ही सुधारणा या तरतुदीत केलेली आहे. तर येथे देखील एक मूळ तरतूद आहे आणि त्याच्या सुधारित तरतूद आहे. तर सदर योजनेत ग्राहकासह एका त्रैमासिकामध्ये एकच सिलेंडरासाठी सबसिडी अनुयायी असेल. तर आधीची मूळ तरतूद काय होती, तर सदर योजनेत ग्राहकासह एक महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरसाठी सबसिडी देण्यात येणार नाही. तर अशा काही प्रकारची तरतूद होती, त्यात बदल करून त्यांनी असं केलेलं आहे की सदर योजनेत ग्राहकासह एक त्रैमासिकामध्ये एकाच सिलेंडरसाठी सबसिडी अनुयायी असेल. तर अशा काही प्रकारच्या तरतुदी त्यांनी ज्या आहेत त्या मूळ तरतुदी आणि त्याच्यात सुधारित तरतुदी बऱ्याचशा केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना व मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या दोन्ही योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये सिलेंडरचा लाभ देताना द्विरुक्ती होणार नाही याची दक्षता संबंधित पुरवठा यंत्रणा तसेच तेल कंपन्यांनी घ्यावायची आहे. तर ही जी आहे ही जुनी तरतूद आणि त्याच्यात आता काय तरतूद केलेली आहे, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना व मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या दोन्ही योजनांच्या लाभार्थ्यांमध्ये सिलेंडरचा लाभ देताना द्विरुक्ती होणार नाही याची दक्षता संबंधित पुरवठा यंत्रणा तसेच तेल कंपन्यांनी घ्यावायची आहे. म्हणजे याच्यात काही खालीवर भेदभाव होणार नाही याची जी दक्षता आहे ती कंपन्या आता घेणार आहे. ही सुधारित तरतूद आहे. त्याच्यानंतरचा असा काही सुधारित तरतूद आहे की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तेल कंपन्यांनी प्रथम सिलेंडरसाठी लाभार्थ्यांकडून गॅस सिलेंडरची संपूर्ण रक्कम ग्राहकाकडून घ्यावी, त्यानंतरच राज्य शासनाकडून द्यावयाची अंदाजे आठशे तीस प्रति सिलेंडर इतकी रकमेचे तेल कंपन्यांकडून ग्राहकांच्या बँक खात्यामध्ये थेट लाभ हस्तांतरित हस्तांतराद्वारे direct benefit transfer D B T जमा करावी. तर तुम्ही जे आता गॅस सिलेंडर घेणार आहे ती घेताच्या घेण्याच्या टायमाला तुम्हाला त्याची पूर्ण किंमत जी आहे ती द्यावी लागणार आहे. त्याच्यानंतरच तुम्हाला कंपन्यांकडून राज्य शासनाला आठशे तीस रुपये मिळून ते राज्य शासन डायरेक्ट कंपन्यांसह ग्राहकांच्या बँक खात्यात थेट हस्तांतरित करणार आहे. तर आणि ही मूळ जी होती ती तरतूद होती आणि ही होती सुधारित तरतूद. तर त्याच्यानंतर इकडली सुधारित तरतूद अशी आहे, संबंधित क्षेत्रीय कार्यालयीन direct benefit transfer D B T करावयाच्या लाभार्थ्यांची यादी विभागाने निश्चित केलेल्या तपशिलानुसार सदर यादीची पडताळणी करून प्रदानाकरिता ज्ञान ज्ञापनासह द्वितीय सल्लागार तथा उपसचिव अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग मुंबई कार्यालयास सदर करा सादर करावी. लाभार्थ्यांची द्विरुक्ती होणार नाही यासाठी संबंधित क्षेत्रीय कार्यालयांनी योग्य ती दक्षता घ्यावी. क्षेत्रीय कार्यालयाकडून प्राप्त तपशिलानुसार कंपन्यांच्या बँक खात्यात रक्कम जमा करावयाची कार्यवाही वित्त सल्लागार तथा उपसचिव अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग मुंबई कार्यालयाची करावी. तर ही होती याबाबतची सुधारित तरतूद आणि ही होती आधीची तरतूद, ती तुम्ही आता येथे वाचू शकता. आपल्याला जी गरजेची आहे, जी सुधारित केलेली आहे तीच आपण येथे वाचतोय, म्हणजे हीच कामं येणार आहे. आणि आधीची आता ती तर सुधारित झाल्यामुळे ती तर काही कामं येणारच नाही. आणि हा होता निर्णय. तर मूळ शासन निर्णय दिनांक तीस सात दोन हजार चोवीस मधील अन्य अटी व शर्ती कायम राहतील. तर बाकीच्या ज्या निर्णय जो मूळ निर्णय घेतलेला होता तीस सातला त्याच्यामध्ये ज्या बाकीच्या अटी आहेत या सोडून त्या तशाच राहणार आहेत. आणि हा जो पी डी एफ आहे ही जी हा जो जी आर आहे तो आपण यांच्या अधिकृत वेबसाईट जी आहे ती जी आरची महाराष्ट्र शासनाची त्याच्याहून डाउनलोड केलेला आहे. तर ही होती याबाबतची माहिती की जे तीन गॅस सिलेंडर मिळणार आहेत त्याच्याबाबतचा हा जो जी आर आहे त्याच्याबाबतची होती याच्यातली माहिती सविस्तर. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ.